लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र कला आबांची तब्येतीची चौकशी करते, तेव्हा मात्र सरोज तिला ओरडते की हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. तेव्हा मात्र आबा म्हणता मी ठणठणीत बरा आहे. त्यावर कला म्हणते की मला माहेरी जायचं होतं रक्षाबंधनासाठी, तर मी जाऊ का? तर इकडे आबा काही बोलण्याच्या आधी लगेचच सरोज ओरडते, कशाला, हा तर भाऊ बहिणीचा सण आहे आणि तुम्हाला तर भाऊसुद्धा नाही आहे, मग कशाला? तर तेव्हा मात्र ती म्हणू लागते की आम्ही लहानपणापासून तिघी बहिणी एकमेकींना राखी बांधतो, त्यामुळे मला माहेरी जायचं होतं. परंतु आता इकडे खूप सरोजला राग आलेला असतो, त्यामुळे ती खूप चिडते. इकडे मात्र आता आबा म्हणतात की प्रत्येक गोष्टीवर सरोज विरोध केलाच पाहिजे का, आणि तिला ते शांत करतात. दुसरीकडे मात्र कला अद्वैतची कॉफी घेऊन रूममध्ये जाते, तर तेवढ्यात त्याला दिसतं की इकडे तिची गादी गुंडाळलेली असते, म्हणून ती म्हणते हे कोणी केली, तर तेव्हा तो म्हणतो मीच केलं. तर त्यावर ती म्हणते नक्की खरं सांग तुला काय झालंय, तू असं का वागतो आहे? तर तेव्हा तो म्हणतो असं काही नाहीये. तर तेव्हा आता ती त्याला कॉफी देऊ लागते आणि पुन्हा प्रश्न विचारू लागते. तो मनाशी म्हणतो की चांगलं वागलं तरी प्रॉब्लेम आहे, संताप करून देते ही माझं आणि मुद्दामूनच परत मग मला चिडायला लावते, आता मी कंट्रोल तरी किती करणार, पण आता हिला माझ्यावर संशय येतोय म्हणजे काहीतरी असं चांगलं काम केलं पाहिजे की हिला माझ्यावर संशय आला नाही पाहिजे. इकडे मात्र कलाला त्याच्या वागण्याचा खूप त्रास होत असतो, म्हणून ती त्याला सतत विचारत असते, खरं सांग चांदेकर, तू का असं वागतो आहे? परंतु इकडे अद्वैत मात्र काही सांगायला तयार नसतो. त्यानंतर आता इकडे कला म्हणते एक काम कर, तू कॉफी पी म्हणजे जरा तुला बरं वाटेल. त्यानंतर तो कॉफी पिऊ लागतो, पण मनाशी विचार करतो की आता नक्कीच काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. आणि इकडे मात्र तिच्याशी किती संताप आला तरी पण तो हसूनच बोलण्याचा प्रयत्न करतो आणि कॉफी पिताना मात्र आता पुढे काही करावं याचा तो विचार करू लागतो. आणि इकडे मात्र कलालाही आता टेन्शन येतं की अद्वैतला झालंय तरी काय, तो असा का वागतो आहे, हा नुसता चांदेकर नाही आहे, the great Chandekar आहे, पण तो तसा वागतच नाही. इकडे आता रात्री पुन्हा सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि रक्षाबंधनाला जाण्यासाठी कला विचारते, तेव्हा मात्र सरोज तिच्यावर चिडते आणि आता पुन्हा ती सांगू लागते. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत तुला उद्या वेळ असेल तर तू सुद्धा जा. तर तेव्हा आता लगेचच सरोज म्हणते काय गरज आहे त्याची, तर आबा म्हणतात जसं ते तिचं माहेर आहे तसं अद्वैतचं सासर पण आहे. तर आता अद्वैत म्हणतो हो आबा जाईल मी. या गोष्टीचं मात्र सरोजला खूपच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे आता नैनाला सुद्धा कला म्हणते ताई तू पण येशील ना सोबत, तर तेव्हा ती नाही म्हणते आणि त्यावर कला म्हणते अगं आई पण म्हणत होती जेव्हापासून लग्न झालंय तू एकदाही तिकडे आलेली नाही. तर मात्र कला तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु ती तिच्यावरच ओरडते. नैना म्हणते, तुला हौस आहे तिथं जाण्याची, पण मला आता तिथे सूट होत नाही, मला जमतच नाही तिथं राहिलेलं, मला इथेच राहायला आवडतं आणि मी आता स्वतःला चांदेकरच समजते, त्यामुळे तुला जायचं तर जा. तर त्यावर कला तिची समजूत काढते, असं नको म्हणू ताई, आपल्या लहानपणीच्या आठवणी आपण ताज्या करू, आईबाबांसोबत वेळ घालवू. तेव्हा मात्र नैना म्हणते, तू प्रत्येक वेळेस मला शहाणपणा शिकवत जाऊ नको, तुला सांगितलं ना. आणि असंही राहिला आईबाबांचा प्रश्न, तर त्यांना सांग पावसाळ्याचे दिवस आहे, उगाच तिथं आपल्या अंगणामध्ये एक पण फरशी नाही आहे, माझा पाय वगैरे सटकला तर मी प्रेग्नंट आहे, मला त्रास होईल. तेव्हा कला म्हणते, पण ते तुझी खूप छान काळजी घेतील, त्यांना आनंद होईल तू आली तर, शेवटी तू आमची मोठी बहीण आहे. तरी पण नैना खूप चिडचिड करते आणि काही ऐकायला नसते. इकडे कलाही तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण आता नैनाचा राग मात्र अनावर होतो आणि ती म्हणते, तुला सांगितलेलं समजत नाही ना, चांगला मूड घालवते, असं म्हणून ताट सरकून ती तिथून निघून जाते. इकडे मात्र रोहिणी राहुलच्या कानात सांगते की जा तिला मनवण्याचं आता नाटक कर आणि कोणाला कळलं नाही पाहिजे की तू नाटक करतोय, असं म्हणून ती त्याला सांगते. तेवढ्यातच राहुल म्हणतो, आबा मी जाऊन आलो, ती जरा रागवली आहे ना, मी बघून येतो. तर आबा म्हणतो ठीक आहे आणि इकडे राहुल तिच्या मागे निघून जातो. त्यानंतर मात्र आता पुन्हा तो नैनाच्या मागे गेलेला असतो आणि नैनाला तो समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मात्र नैना म्हणते, पण तूच बघ ना, ती नेहमी अशीच करते, लहानपणापासून अशीच वागते. तेव्हा तो म्हणतो, बरोबर आहे, मला पण ती आवडत नाही, पण आता करणार काय. पण नैना म्हणते, लहानपणापासून आईबाबांना ती आवडते आणि आता आबांना सुद्धा तीच आवडते. आणि इकडे राहुल म्हणतो, हो ना, माझ्या मम्माला तुझं म्हणणं खूप पटतं गं, पण ती म्हणते त्याचा उपयोग काय, आबांना मात्र तिचा शब्द खरा वाटतो ना. तर राहुल पुन्हा नैनाचं मन जिंकतो आणि तिच्या विरोधामध्ये बोलण्याचा काही प्रयत्न करत नाही. इकडे सरोज मात्र रात्री पुन्हा कलाला भेटते आणि त्यानंतर ती सांगते की हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, आबांना त्रास तुझ्यामुळे झालेला आहे, हे विसरायचं नाही. तेव्हा कला म्हणते, हो मला मान्य आहे, पण हे सगळं आपण सगळ्यांच्या वागणुकीतून झालेलं आहे. तर तेव्हा सरोज म्हणते, शहाणपणा शिकवायचा नाही, तुला सांगितलं ना, त्यामुळे तुझी ही शिक्षा आहे की तू यावर्षी रक्षाबंधनला जायचं नाही. तर त्यावर कला तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करते, पण सरोज तिचं काही न ऐकून घेता तिथून निघून जाते. इकडे मात्र आता कला खूपच दुःखी असते आणि काय करावं या गोष्टीवरती विचार करत असते. तेवढ्यात रात्री पण चांदेकर रूममध्ये आलेला असतो आणि तो पाणी पितो. तेवढ्यात त्याचं लक्ष कलाकडे जातं की ही काहीतरी विचारत आहे, त्यामुळे तो आता विचार करतो हिच्याशी कसं बोलावं. परंतु तो हिंमत करून बोलतो आणि म्हणतो, म्हणजे मला एवढंच विचारायचं होतं की सकाळी जायचं आहे का संध्याकाळी, म्हणजे तसं मला माझे काम ॲडजस्ट करायला.
तर तेव्हा कला त्याच्यावरच चिडते आणि म्हणते, सांगितलं ना एकदा नाही जायचंय म्हणून, तू झोप बरं, मला पण झोपू दे. आणि असं म्हणून ती झोपी जाते. इकडे मात्र अद्वैत म्हणतो, काय आहे या मुलीचं मला खरंच कळत नाही, मलाच एखाद दिवशी वेड लागेल. आता म्हटलं होतं तिकडे जाऊन चांगलं वागून जरा इम्प्रेशन जमवता येईल, पण काय करणार, ही आता तिकडे जायचं पण नाही म्हणते, काय करू मला काय कळतच नाहीये, असा तो विचार करू लागतो. इकडे मात्र कला झोपी जाते, कारण आता तिचा मूड खराब झालेला असतो, ती माहेरी जाऊ शकत नाही. पण अद्वैत मात्र तिचं मन जिंकण्याची एकही संधी सोडणार नसतो, त्यामुळे तो विचारात पडलेला असतो, आता काही ना काही केलंच पाहिजे. तेवढ्यात मात्र कला झोपी गेल्यावर त्याच्या मनामध्ये एक विचार येतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र कला सगळ्यांना पानं घेतले आहे, जेवायला चला असं म्हणून सांगते आणि तेवढ्यात अद्वैत थांबा असं म्हणतो आणि तो तिच्या आईला आणि बहिणीला तिथं घेऊन येतो. त्यांना बघून मात्र आता सरोजचा खूपच संताप होतो, परंतु कलाला खूपच आनंद होतो आणि ती आईला आणि बहिणीला जाऊन भेटते. तेवढ्यात मात्र आता अद्वैत सांगू लागतो की काल ही खूपच काळजीमध्ये होते, काय करावं मला काही समजत नव्हतं. म्हणजे ती म्हणत होती की जायचं आहे माहेरी, मला तिची इच्छा कळत होती, परंतु ती अचानक का कॅन्सल केलं ते मला काही माहीत नाही, ते मला समजलं सुद्धा नाही. म्हणून मी म्हटलं की आता नवऱ्याचं म्हणजे माझं हेच कर्तव्य आहे की मी जाऊन तिची मनातली इच्छा पूर्ण केली पाहिजे, म्हणून मी तिच्या आईला आणि बहिणीला इथे घेऊन आलो असं म्हणतच आता कलाला मात्र खूपच आनंद होतो. आणि इकडे आता सरोजला खूपच राग येत असतो की अद्वैत नक्की एवढा का बदलला आहे, इतकी का तो बायकोची बाजू घेतो आहे. आणि कलासुद्धा खूप आनंदी असते, कारण सगळं तिच्या मनासारखं घडलेलं असतं. त्यानंतर मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं, कारण अद्वैतचं सगळं वागणं बदललेलं असतं. इकडे मात्र अद्वैत किचनमध्ये आल्यानंतर कला मात्र त्याचे आभार मानते आणि अद्वैतलाही आपण केलेल्या कामाचा आनंद मिळतो. त्यानंतर अद्वैत तिथून निघून जातो. मात्र कला मनाशी म्हणते, माहीत नाही अद्वैत असं का वागतो आहे, पण तो जे करतो आहे ते खूप चांगलं वाटतं आहे आणि मला खूपच आनंद आहे की तो खरंच बदलला आहे, असं म्हणून ती मनाशीच हसते. इकडे मात्र अद्वैतचा प्लॅनसुद्धा पूर्णपणे सक्सेसफुल झालेला असतो आणि कलाही आनंदी झालेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.